नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत बेचाळीस साईजमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर बघू शकतात एकाच कस्टमरचे आपल्याकडे किती ब्लाऊज आले. अगोदर मी तुम्हाला दाखवते. ब्लाऊज पीस लक्षात ठेवा, कमी झाल्याच्या नंतर पण याचा व्हिडिओ बनवते का कशा पद्धतीने ब्लाऊज झाला आहे. तर आपल्याला ही लेस मी अगोदर बाहीला जी होती ती मी काढून घेतली, कारण बाही तुम्हाला झाल्याच्या नंतर कळेल का आपण कशा पद्धतीने शिवली. आणि मी बाही स्टिचिंग व्हिडिओ नक्कीच तुम्हाला शेअर करणार. तर ह्याच एकाच कस्टमरचे हा एक अस्तरचा ब्लाऊज आणि हे तीन बिना अस्तरचे, हे सगळे प्रिन्सेसमध्येच आहे. तर आपण याची कटिंग पण अपलोड करणार आहे, तर आपण तो व्हिडिओ वेगळा काढू आणि याची कटिंग आपण वेगळा बघू. तर तुम्ही ब्लाऊज झाल्याच्या नंतर पण बघा, खूप सुंदर याची फिनिशिंग येते. आता सगळ्यात अगोदर आपण उंची घेऊ. तर कस्टमरची उंची आहे पंधरा इंच, शिवून ब्लाऊज साडेपंधरा घेऊ, शिवून ब्लाऊज साडेचौदावर होऊन जाईल. तुम्ही उंचीमध्ये कमी जास्त करू शकतात. पावणे सहा इंच आपण शोल्डर घेतले, सहा इंच जरी घेतलं तरी चालते जवळजवळ. आणि मोंड्यासाठी पण तेवढंच घ्या, व्यवस्थित फिटिंग बसते. कारण मी ह्याच कस्टमरचे याच्या अगोदर पण ब्लाऊज शिवून दिले, तर सहा इंच एकदम परफेक्ट आले, कुठेही काहीच प्रॉब्लेम आला नाही. आता त्याच कस्टमरचे भरपूर सारे मी ब्लाऊज अगोदर शिवले, तर एकदम परफेक्ट असं हे माप बसले, जे आपण मोंड्यासाठी घेतोय किंवा शोल्डरसाठी घेतोय. आता पाठीमागं मी अर्धा इंच घेतले, तर वरून आपण तिरकी लाईन घेतली इथपर्यंत. आता बेचाळीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितले का आपल्याला कशा पद्धतीने काढायचा आहे. साईज कोणती असू द्या, फोल्ड करा एकदा टेप, एकवीस आले आणि त्याच्यानंतर परत एकदा फोल्ड करा म्हणजे साडेदहा येते. तर साडेदहावर आपल्याला एक मार्किंग करायची, साडेदहावर एक मार्किंग केली, त्याच्यानंतर आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचे. आता त्याच्यानंतर आपण कमरेकडे यायचं आहे. तर कस्टमरचा कंबर किती आहे, पस्तीस इंच. तर पस्तीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. आपल्याला छातीचा पण चौथा भाग करायचा आहे आणि कमरेचा पण आपल्याला चौथाच भाग करायचा आहे. आता हे जवळजवळ एक लाईन सोडून बरोबर नऊ येते, तर आपण नऊच धरू, नऊ इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच पाठीमागचा टक्स घ्या आणि दीड इंच शिलाई मार्जिन घ्या. आता लाईन देताना आपल्याला ही फिटिंगची वरती दोन इंच आणि खाली आपला दीड इंच, थोडीशी लाईन तिरकी झाली.
अशा पद्धतीने. आता इथं पण मी एक क्रॉसमध्ये लाईन आखते का जे आपल्याला दीड इंच पाठीमागच्या बाजूने घ्यायचं आहे आणि एक इंच आपल्याला फ्रंट. आता आपण मोंढ्याला आकार देताना काय करायचं आहे, तुम्हाला जर नाही लक्षात आलं तर सहाचं निम्म करा, तीन वर येते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बरेच जण नवीन आहेत तर आकार कशा पद्धतीने द्यायचा लक्षात येत नाही. साडे दहा आपली घडी आली इथपर्यंत, बरोबर. मग तुम्ही आकार देताना हे जे आपली लाईन आहे त्यानुसार आकार द्या आणि ह्या ह्या पाठीमागच्या लाईनपासून आपल्याला हा आकार जॉईन करा. अशा पद्धतीने आपला पाठीचा भाग जवळजवळ तयार झाला आहे. मोंढा सगळ्यात महत्त्वाचा असतो का त्याच्यामध्ये कुठं आपल्याला चून वगैरे अजिबात लागत नाही आणि परफेक्ट लागतो. अडीच इंच आपण गळा घ्यायचा आहे. अडीच इंच गळा घेतल्याच्या नंतर अकरा इंच जरी गळा घेतला तर शिवून तो साडे दहा होऊन जातो. वरती अडीच घेतले, खाली पण अडीच घ्या. गळा आपला डिझाईनचा आहे, लेस लावायची गळ्याला. आता कस्टमरच्या म्हणण्यानुसार आपण याला गळ्याला आकार देतोय. अशा पद्धतीने कस्टमरला गळा लागतोय. तर आपण याची कटिंग करू. आता गळा कटिंग आपण ज्यावेळेस समोरचा पार्ट काढतो त्याच्यानंतर आपण पाठीमागचा गळा कट करू. तोपर्यंत आपण हे पूर्ण कट करून घेऊ. आता याला अस्तर तुम्ही एक मीटर जरी घेतलं तरी चालते, कारण साईज मोठी आहे, कमी जास्त व्हायला नको. आता जसं आहे तसं आपल्याला ठेवून घ्यायचंय. इकडच्या बाजूने आपल्याला दीड इंच कपडा शिल्लक राहील अशा हिशोबाने तुम्ही कपडा टाका. एकदा चेक करून घ्या, दीड इंच किंवा एक इंच जरी असलं तरी चालेल. शक्यतो मी इकडच्या बाजूने दीड इंचच घेते, पण आता खालचा कपडा थोडासा कमी आहे तर मग मी एक इंचाची पट्टी आखून घेणार. एक इंचाची लाईन पट्टी आपली बरोबर एक इंचाची असते, तर मग मी एक इंच जास्त घेते. तुम्ही दीड जरी घेतलं तरी परफेक्ट येईल, बाकीचे सगळे माप आहे तसंच टाकायचे, लक्षात घ्या. आता आपल्याला ही लाईन पण आपल्याला आखून घ्यायची, जी आपली आता मी हे बाजूला करते पाठीचा भाग.
आणि याच्यानुसार आपण पाठीचा भाग इथं ठेवून घेऊ. आता जसं आहे तसं आपल्याला टोटल आखून घेणार. साध्या पद्धतीने मी सांगते, कोणाला पण लक्षात येऊन जाईल, माप अजिबात अवघड सांगत नाही. आणि दुसरी गोष्ट, जे माझ्या कस्टमरचं काम आहे तेच मी तुम्हाला दाखवते. आता जसं आहे तसं पूर्ण पॉईंट आपल्या लक्षात आलेत. हा झाला आपला फ्रंटचा. आता आपण काय करणार आहोत, अडीच इंच आपण गळ्यासाठी घेतले तर आपण इथपासून अडीच इंचावर मार्किंग करायची. आपण सात इंच किंवा पावणे सात जरी घेतलं तरी ठीक आहे, कारण हेवी चेस्टला जास्त गळा देणं पण योग्य नाही, उतरायला गळा नको, बाकी दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आपण चेस्टनुसार गळा घेऊ शकतो किंवा आवडीनुसार पण घेऊ शकतो. तर मी जास्त हे बघा डीप जर घेतला तर हा गोल होऊन जाईल आणि थोडासा असा जर घेतला तर पुढचा फ्रंट जो आहे तो रिकामा दिसणार नाही किंवा व्यवस्थित दिसून येईल. तर मग मी थोडासा बाहेरून घेतला अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, टक्स पॉईंट घ्यायचा आहे आडवा. आता बेचाळीस साईज आहे तर मी चार इंचावर एक पॉईंट दिला. कंपल्सरी साईज कोणती असू द्या, उंचीमध्ये एक इंच जास्त घ्या. प्रिन्सेसमध्ये सांगते मी तुम्हाला, कटोरीमध्ये पण घ्यावं लागतं, पण कटोरीच्या वेळेस कटोरीचं सांगेल. आता चार इंच आपण पॉईंट घेतला, दुसरा पॉईंट घ्या साडे दहा इंचावर एक, वरून आलो आपण खाली साडे दहा इंचावर एक आपण लाईन आखून घेतली. आता आपण हे एक इंच जे घेतलं जास्त ते आपल्याला टक्स पॉईंटसाठी घेतलं, बरोबर. हा एक इंच, हा जो एक इंच घेतला मी हा गॅप, तो हा कपडा आहे म्हणजे तो मी भरून काढला. आणि दोन इंच जे हे टक्ससाठी घेते हे इकडच्या बाजूने घेतले, मोंढ्याकडच्या बाजूने, लक्षात घ्या. तेच दोन इंच मी पुढं पण घेते. जेवढं तुम्ही कटिंग करता तेवढं तुम्हाला सोपं जाईल आणि जेवढं व्हिडिओ बघता तेवढं तुम्हाला कटिंगची थेरी लक्षात येऊन जाईल. आता ही लाईन आपण मोंढ्याला जोडून घेऊ. मोंढ्याला जोडून घेतल्याच्या नंतर हा टक्स आपल्याला इथं जोडायचा आहे खालच्या लाईनला जॉईन करून. हा टक्स आपण इथं जोडू, म्हणजे जवळजवळ हा टक्स तीन इंचाचा झाला. लक्षात आले, हा एक इंच, हा दोन, हा हे दोन इंच म्हणजे टोटल तीन इंच. जेवढी हेवी चेस्ट असेल तेवढा हा गॅप तुम्ही घेतला तरी पुढचा ब्लाऊज हा फिनिशिंगला छान येऊन जाईल आणि व्यवस्थित वाटेल.
अशा पद्धतीने. आता मी इथपासून तिरकं घेते इथपर्यंत आणि हा तिरका मी ब्लाऊज इथपर्यंत घेतले. गळ्यासाठी आपल्याला जॉईन करायचे आहे वरून. आता हे आपला कपडा कशाच्या कामाने, तर आपण ही लाईन आखून घेतलेली इथपासून एक इंच आपण घेतलेला, बरोबर. मग ह्या लाईनपासून आपण गळ्यापर्यंत जोडून घेतले. फुल कटिंग आपली परफेक्ट झाली. आता आपण याचे करणार आहोत कटिंग, म्हणजे आपलं आखून पूर्ण झाले. आता आपण याचे करणार आहोत कटिंग. आता बाहेरची बाजू टोटल आपण अगोदर कट करून घेऊ अशा पद्धतीने. काही डाऊट असेल तर कमेंट करा. ज्यावेळेस आपले दहा हजार सबस्क्रायबर होतील किंवा फॉलोअर्स होतील त्यावेळेस आपण नक्कीच स्टिचिंग व्हिडिओ किंवा ऑनलाईन आपण येऊ आणि तुम्हाला नक्कीच हा शिकण्यासारखा चान्स भेटेल. तर फटाफट फॉलो करा आणि सबस्क्राईब पण करा. तर अशा पद्धतीने आपला हा बेचाळीस साईजचा बेचाळीस साईजचा हा ब्लाऊज कटिंग झाला आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.